श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. आजचा अनुभव हा आपण बघतो की सप्ताह काळामध्ये याग होतात, प्रहरे होतात, पण प्रहराची सेवा आपण जास्त मनावर घेत नाही. पण याच प्रहराच्या सेवेने खूप काही अनुभव येतात लोकांना. त्यापैकीच या एक दादांचा अनुभव आहे, तो मी तुम्हाला सांगत आहे आणि तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत पहा. सर्व सेवेकरी बंधू भगिनींना श्री स्वामी समर्थ. काही वर्षापूर्वी माझ्या घरची परिस्थिती खूप हलाखीची होती. माझे वडील माझ्या लहानपणीच वारले. माझे शिक्षण आईने पूर्ण केले. आई दिवसभर लोकांच्या शेतात जाऊन मजुरी करायची. त्यात आमचे मातीचे घर, शेती नाही. अशा परिस्थितीत मी व माझ्या आईने दिवस रात्र काढले. काही दिवस तर असे यायचे की अन्न भेटायचेही नाही. तसेच दिवस काढले. त्यातच माझे शिक्षण पूर्ण झाले. आता नोकरीची अपेक्षा होती, पण खूप फिरलो, पण नोकरी काही मिळेना. शेवटी एक कापड दुकानात कामाला लागलो. तरी पण गरिबी माझा पाठलाग करीत होती. मग काय करावं सुचेना. दुकानात एक गिराईक आले, ते स्वामी सेवेकरीच होते. त्यांच्याकडून स्वामी महाराजांचा अनुभव ऐकून बरं वाटलं आणि मी पण केंद्रात जाऊ लागलो. केंद्रात त्यावेळी दत्त जयंतीचा सप्ताह चालू होता. मग मी ठरवलं की आता पूर्ण वेळ स्वामी सेवा करायची. मग आई आणि मी सप्ताह केंद्रातच राहायला लागलो. शेवटी शेवटी प्रहर सेवेसाठी वेळ नसायचा. त्यावेळी मी 2-3 तास प्रहर सेवा करायचो आणि शेवटी स्वामींनी चमत्कार केला. मी एका ठिकाणी तलाठी म्हणून फॉर्म भरला होता. त्याची मी आशा पण सोडली होती. त्या नोकरीचा कॉल मला सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी आला. हे फक्त आणि फक्त स्वामींच्या प्रहरी सेवेमुळे शक्य झाले व माझी गरिबी नाहीशी झाली. ते केवळ स्वामी महाराजांना शरण आलो म्हणून. अशक्यही शक्य करतील स्वामी. तर बघा, ह्या प्रहर सेवेचा अनुभव छोटासा अनुभव आहे, पण या प्रहर सेवेने खूप म्हणजे खूप अगणित असे बदल होतात आपल्या आयुष्यामध्ये. कारण ही सेवा इतकी महत्त्वाची आहे, इतकी महत्त्वाची आहे की कारण ही जर सेवा आपण केली तर आपल्या आयुष्यामध्ये खूप काही बदल होतात. जसं या दादांचं गरिबीपासून म्हणजे गरिबी नष्ट झाली ती फक्त आणि फक्त प्रहर सेवेमुळे. गुरुमाऊली नेहमी सांगतात की एक वेळ तुम्ही पारायणाला कमी बसा, पारायण कमी करा, पण तुम्ही प्रहरे अवश्य करा. कारण प्रहर सेवा आपल्याला, आपण साक्षात स्वामी समर्थ महाराजांना प्रहर देत असतो. जेव्हा सगळे झोपलेले असतात तेव्हा आपण स्वामींची सेवा करत असतो, मग ते दिवसाची असो रात्रीची असो. म्हणून प्रहरे खूप महत्त्वाचे आहेत. आता स्वामी पुण्यतिथी येत आहे, त्या स्वामी पुण्यतिथी निमित्त तुम्ही प्रहराची सेवा करायला विसरू नका, ही संधी सोडू नका आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये नक्की बदल झालेले तुम्हाला दिसतील. जर तुम्ही स्वामी पुण्यतिथी निमित्त काही सेवा करत असाल, तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल, मग ते केंद्रात असू द्या, मठात असू द्या, घरात असू द्या, पण तुम्हाला सेवा करण्याची खूप इच्छा आहे तर तुम्ही याग करा, प्रहरे करा. जितके तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याचं फळ मिळतं अगदी तेच फळ तुम्हाला याग प्रहरे करण्याने मिळतं. प्रहरे असं नाहीये की तुम्हाला वाचताच यावं, प्रहरे कोणीही करू शकतं. तिथे वाचन यायलाच पाहिजे किंवा सुशिक्षित असणंच गरजेचं आहे असं काहीही नाही. तुम्हाला वाचता येत नसेल तरीही तुम्ही प्रहरे करू शकता, याग करू शकता. यागालाही वाचनाची गरज लागत नाही आणि प्रहरे करण्यालाही वाचनाची गरज लागत नाही. तुम्ही प्रहरे अवश्य करा. 7 दिवस तुम्ही जर प्रहराची सेवा न चुकता जर केली तर बघा साक्षात स्वामी महाराज तुम्हाला कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन किंवा कोणत्या तरी स्वामी सेवेकऱ्याच्या मार्फत येऊन स्वामी तुम्हाला नेहमी सांगत असतात की तू ही सेवा कर, तुझ्या या सेवेने नक्की चांगलं होणार आहे, तू ती सेवा कर, तुझ्या या सेवेने चांगलं होणार आहे. असं स्वामी सेवेकऱ्यांच्या मार्फत किंवा कोणत्या दुसऱ्या लोकांच्या मार्फत येऊन आपल्याला काहीतरी संकेत मिळत असतो. त्यामुळे तुम्ही स्वामींची प्रहरे करण्याची सेवा चुकवू नका. ही सेवा तुम्ही करून बघा आणि बघा आयुष्यामध्ये तुमचे प्रश्न सुटलेले असतील की नाही. तर हा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.